होय गडोले, तुला असं वाटत नाही का ऋषाला चाकड दाखवायला लागलाय?
आकार दाखवत नाही ती, तू बोला म्हणून तसं करताय का?
मग बोलू का मीच पहिला? ती काय बोलला आणि मी काय बोलली एकच आहे की.
नाही फुंकले सोनारे इकडून तिकडून गेले वारे. तुला किती वेळा जरी सांगितलं तरी तसंच.
मग मी आता करू तरी काय? ती ऋषा जाणून म्हणून माझ्याशी बोलत नाही.
मग नाही बोलत की, कुठपर्यंत बोलत नाही ते आपण बघूच की.
काय करू ग मी? कधी कधी माझंच मन राहत नाही बघ.
आता काय बोलू मी? तुझ्या मनाला लय साव म्हणता म्हणता तू लयच मध्ये निडी झाली बघ. एवढा दम निघ ना वय तुला.
मला तर कवा कवा असं वाटतंय ना त्याला बोलूनच टाकावं, कवर कामाला भिजत ठेवायचं.
म्हणजे तुला एवढे दिवस आम्ही सांगत होतो ते गेलं का उडत?
आता तूच सांग मग मी काय करू? कवा कवा जगाचा विचार करायला गेलं ना तर असं वाटतं नको असलं भानगडीत पडायला, आणि माझ्या मनाचा विचार केला ना तर असं वाटतं जग बिग जाऊ दे तेल लावत.
जगापिगाचा विचार करू नको बघ, जगलं हे तर दे दिल आहे. तुला एक पटत असेल तर सांगते, तुझ्या मनात ऋषाबद्दल प्रेम आहे का ना? अगं सांग की, तो सांग की. आता माझ्यापासून लपवण्यात कसली आली इलाज?
हाय.
जसं तुझ्या मनात त्याच्याबद्दल प्रेम आहे तसं त्याच्या मनात तुझ्याबद्दल प्रेम आहे, हे तर उघडच आहे. पण तटलंय कुठं, तुम्ही दोघं एकमेकांना स्पष्टपणे बोलत नाही, बरोबर?
होय.
दोघांच्या पण मनात आहे ग, पण तुम्ही दोघं बोलत नाही का तर त्याला वाटतंय तू आधी बोलावं आणि तुला वाटतंय त्यानं आधी बोलावं. बरं मी काय म्हणते, एवढा उतावळापणा करण्यापेक्षा अजून काही दिवस खेळू की त्याला, म्हणजे कळेल तरी नेमकं त्याच्या मनात काय आहे. त्याचं तुझ्यावर खरं प्रेम असेल तर एक ना एक दिवस बोलेलच की तुला.
आणि त्यांना बी असा विचार करत असेल तर
करत नाही ती तसाच विचार करताय. जसं ती तुला तंगवायला लागले ना, तू पण त्याला तसंच तंग. माझं तर सरळ मत आहे बघ, बाकी तुला काय ठरवायचं आहे ना ते तुझी तू ठरव.
असंच करू का मग मी बी?
आता एवढं सांगून पण तुझं आध्यात मध्यात आहेच का?
तसं न बघ.
मग कसं? काल आपण ऋषाला गाडी मागितली, त्याने दिली का? पण सागराने मागितली तर लगेच दिली. बघ कसं मुद्दामून करायला लागलंय ते.
होय की अगं, तू म्हणते ती बी खरं आहे. काल तुला तू गाडी मागितली तर दिली नाही आणि सागराला लगेच दिली. असं करतोय व्हय हा मुद्दाम. हा तर आता अशी खेळ होती ना, त्याची चाटा पक्ष नाही ना अवस्था केली तर माझं पण नाव पूनम सांगणार नाही.
बरं आता जाते मी, दुपार नाही ते शेतावरनं मम्मी आल्या.
बर ये.
ऋषाला का तुला एक विचारायचं राहिले की?
तू गाडी दिली नाही म्हणून कोणी रागाला तर गेली नसेल ना?
अरे तिला गाडी नाही दिली म्हणून तिने तोंड बोंग्यावानी फुगवलं होतं.
माझ्या मताने तू गाडी द्यायला पाहिजे होती, तसं का केलं?
गाडी तिने मागितली असती तर दिली असती, पण गाडी तिने कुठं मागितली? गाडी डॉलीने मागितली होती.
पण रानात तर तिच्या जायचं होतं की.
मग गाडी तिने मागायला पाहिजे होती, दिली असती.
ऋषा, तुला वाटत नाही तो विषय लय ताणायला लागलाय?
तिने ताण दिलाय म्हणल्यावर माझ्याकडून बी थोडी ओढ लागणारच की.
ऋषा, आता शिक अशक्य ती शक्य व्हायला लागले आणि तू लय तिरका वागायला लागलाय. तुझ्या बोलण्यानं तिचं मन बिन बदललं म्हणजे.
ऋषा, तुझ्या बोलण्यात पण पॉइंट आहे बघ. ती डॉली पूनमची लव गुरु आहे आणि तुला तर माहिती आहे पूनमचा स्वभाव कसा आहे. मागचे दिवस पुढे त्याला असं करायला लागलं.
डॉलीने पुणेला किती बी सांगू दे, पण मागचा दिवस पुढं कधीच येणार नाही.
तो असं वागायला लागल्यावर ती काय तुझी वाट बघत बसणार आहे?
बसणार आहे की. चातक पक्षी जसा पावसाची वाट बघत बसतो ना, तशी ती माझी वाट बघत बसणार.
तुझा ओव्हर कॉन्फिडन्स फिल्म होत चालला असं वाटत नाही का तुला?
त्याला ओव्हर कॉन्फिडन्स नाही, सेल्फ कॉन्फिडन्स म्हणतात.
अहो आत्या थांबा थांबा, द्या इकडे मी घेते. आताच कुठं आजारात उठलाय, लगेच जड उचलता वे. एखादा टाका निसटला बिसटला म्हणजे काय करता? घरात ठेवायची आहे का?
हा चल.
चला.
हिचं काय मला कळेनाच, सारखी आत्या आत्या का करायला लागली कुणास ठाऊक. इस्त्यावनी कडक तोंडाची, इजलेल्या राखवणी मग कशी काय झाली कुणास ठाऊक. बरे झाले ते चांगलंच आहे, पण माझ्या भोवती गारेवणी का गिरट्या घालायला लागली ती काय कळेनाच मला. सारखी मला आत्या आत्याच करायला लागली, जरा मला तिच्यावर शंकाच यायला लागली. ना नात्यातली ना गोत्यातली, सारखंच मला आत्या आत्या करते.
काय झालं आत्या, एवढं कसं विचार करताय गंभीर होऊन?
कसला नाही.
एवढा ताण कशाला घेताय? आधीच तुम्ही आजारात उठलाय, एवढा ताण घेऊ नका, लवकर रिकव्हरी होत नाही. बर येते मी.
देव्या, ए देव्या.
का ग, काय झालं?
काय नाही, असं चालते. तुझ्याकडे जरा काम आहे माझं,
काय काम आहे?
तुला जरा बोलायचंय मला.
बोल की.
मायरेन सागराबद्दल बोलायचं होतं.
काय उगं नीट झालेल्या दुखावरच्या खपल्या काढायला लागली. दुसरं काय बोलायचं असेल तर बोल. सागऱ्यानं मायरीचा विषय कधीच डोक्यातनं काढून टाकला.
खरंच मनापासून बोलतोय ना तू?
आता खरं काय आणि खोटं काय बोलून काय फायदा?
देवा मला एक सांग, मायरी तर कवा सागराला म्हणली नाही माझं तुझ्यावर प्रेम आहे किंवा काय, मग सागराला कसं कळलं?
सगळ्याच गोष्टी सांगून बोलून होत नाही त्या, काय गोष्टी न सांगता पण होते त्या.
देव्या, दिल तुटल्यावर खरंच लय त्रास होतो का रं? रागाला जाऊ नको बरं का, तुला अनुभव आहे म्हणून तुला विचारते मी.
रागाला जायचं त्यात काय?
दिल तुटल्यावर कसं वाटतंय ही भावना फक्त त्यालाच कळते की ज्याचं दिल तुटलंय. म्हणून मी तर म्हणतोय, एक तर प्रेम करू नये आणि केलं तर अर्ध्यात सोडू नये. लय त्रास होतोय. पण तू का विचारायला लागली?
काय नाही, असंच विचारलं. आता बघ की मयुरीच्या मनात असून बी तिच्या घरच्यांना पुढं काय तिथं चाललं नाही. त्यात मयुरीचा दोष देऊन काय उपयोग नाही, कारण त्यात तिची चूकच नाही.
तिला काय म्हणून दोष द्यायचा? सगळा दोष तर सागऱ्याचा आणि तिच्या नशिबाचा आहे. शेवटी जी हिथं लिहिलंय तीच होणार आहे. आता तुझ्या आणि ऋषाच्या नशिबात काय लिहिलंय ती काय माहित.
बर येते मी.
हिच्या मनात नेमकं काय चाललंय बरं? ऋषाचं नाव घेतलं की लगेच निघून गेली. ही गोष्ट ऋषाच्या कानावर घातलीच पाहिजे.
रेव्या, तिचं ऐकून काय पण नको बोलू.
ऋषाला का खरंच ती लय सिरियसली होऊन बोलत होती. मायडीचं उदाहरण देऊन त्याने दिल तुटायचा भासा करत होती.
तुला तिच्या बोलण्यातला अजून अर्थच कळला नाही. ती असं का बोलती ते फक्त मीच ओळखले. तिने शब्दाची किती बी सबसिडी खेळू दे, पण शेवटी तिला झुकावं लागणार. पण आयुष्यातल्या तेरा पत्त्यातला मी बादशाह आणि ती राणी,
पण तिनं तुझ्या हट्टाला न जुमाजता तिनंच तुझं मन बदललं तर?
असं कधीच होणार नाही. प्रेमाची आग दोन्हीकडे लागली. जळलं तर दोघ जण पण जळणार. एक जण जळायला ती काय मायरीन, मी काय सागरे आहे काय?
पण मी काय म्हणतोय ऋषा, तुमचं प्रेम दोन्ही तर्फे आहे ना, मग तू कमीपणा घेऊन तूच बोल की काय होतंय का?
तू बोलतो ती खरं आहे रे, फरक तर काहीच पडणार नाही, पण मी बोलणार नाही. Ladies first.
कोणाचा आहे रे?
पप्पा जा, चला डेअरीवर जाऊ.
दीदी, मला आईस्क्रीम घेऊन दे की.
आईस्क्रीम पण घेऊन देते आणि चॉकलेट पण घेऊन देते.
चॉकलेट नको, आईस्क्रीम घेऊन.
चॉकलेट का नको?
चॉकलेट दातात अडकतंय म्हणून आवडत नाही, आईस्क्रीम आवडत.
बरं बर घेऊन देते, चल. काय बोलायचं तर बोल की, का जाऊ मी? असं का नुसतं लाईटीच्या खांबाने उभा?
मला वाटलं तू बोलशील.
माझ्याकडे काय नाही बोलण्यासारखं.
माझ्याकडे लय, पण कुठून सुरुवात करू आणि कुठं शेवट करू समजत नाही.
समजल तेव्हा समजल, आता कल्टी मार. मला बी काय काही नाही झाली ऐकायची.
पण मला गडबड झाली ना बोलायची.
बोल की मग.
बोलला काय बोललो असतो, पण कुठून सुरुवात करू समजत नाही. तुला सुचत असेल तर तू सुरुवात करून दिली तर मी शेवट करतो.
मला जमत असतं तर मी तुला कवा सुचवलं असतं. बघ, तुला जेव्हा सुरुवात सुचल तेव्हा सांग, जमलं तर मी शेवट करीन. बघ तुला जमतंय का?
चालतंय, मला पण काही गडबड नाही. सुरुवात कशी करायची मला व्यवस्थित सुचलं ना मग मी तुला सांगतो. चालतंय का?
चालल नाही, पळल.
ए पुन्हा
काय सुचलं का?
मला सांगण्यापेक्षा तुला ऐकायचीच लय गाय झालेली. ऐक की,
काय?
त्या डॉलीची साथ सोड. ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला, वान नाही पण गुण लागला असं होतंय म्हणून म्हणलो.
मग तू पण सागराच्या देवाची साथ सोड. जे मला सांगतोयस ना ते तुला पण लागू होतंय.
देव्या सागऱ्या माझ्या लहानपणापासूनचे लंगोटे मित्र आहेत, त्याची साथ कशी सुटन बरं?
मग डॉली बी आहे ना माझ्या लहानपणापासून लंगोटी मैत्रीण आहे. चल.